Kala Darpan News.
Sanmati सहकारी बँक लिमिटेड इचलकरंजी मल्टीस्टेट बँकेची तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा लायन्स ब्लड बँक, दातेमळा, इचलकरंजी येथे आमदार प्रकाशआण्णा आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. सभेला माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, संचालक गोकुळ दूध संघ कोल्हापूर यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी सन्मती बँकेचे chairman Sunil Patil, vice chairman M K Kamble, Sudhakar Manere मामा, शिवसेना जिल्हा प्रमुख व संचालक संजय चौगुले, प्रकाश सातपुते, ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, शामराव नकाते, डॉक्टर विशा विलास जोशी यांच्यासह सन्मती बँकेचे सर्व संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.